पांडुरंग श्रीरंग आनंद तरंग जागविले सुखाचे अंतरंग. नमस्कार, मी अमोल आणि माझ्यासोबत असा एक ग्रुप आहे ज्यांचं वर्णन मी काय करू, ते स्वतः सांगतील. वेदांत, यश आणि प्रफुल्ल, खूप खूप स्वागत आहे. एकतर ही जी कला आहे याला जोपासलं गे जात आहे अनेक वर्ष, पण एक यंगस्टर म्हणून तुम्ही तिघं आणि तुमचा ग्रुप पूर्ण जर या गोष्टींचा पूर्ण तुम्ही एक म्हणू शकतो की अजून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, कसं वाटतं? पहिली पहिली गोष्ट, आणि तुम्हाला तिघांचं पुन्हा एकदा स्वागत. काय सांगशील?
अ, नाद तालवादकांचा. मुळातच अ, जे तालवादक होऊन गेलेत नव्वदीच्या दशकात, त्यांनी असंख्य गाणी वाजवली आहेत. म्हणजे माणसाचा दिवस ज्या गाण्यांनी सुरुवात होतो आणि ज्या गाण्यांनी संपतो, ती सगळी गाणी ह्या तालवादकांनी वाजवली आहेत. त्या तालांनी ती बहरली आहेत तालवादकांनी. पण आपण आता बघतो आत्ताच्या पिढीला संगीतकार, गीतकार अशी सगळी माणसं माहिती आहेत, पण ही तालवादक
बरोबर.
ज्यांनी गाणं फुलवलंय, ज्यांच्या ठेक्यावर तुम्ही ताल धरता आहात, जो ताल चोवीस तास तुमच्या हृदयामध्ये असतो, तुम्ही गुणगुणतात, त्या वादकांना ओळख नको का मिळायला? त्यांच्यापर्यंत आपण पोचायला नको का?
हो.
तर ह्यासाठी आम्ही हा प्रयोग करतोय नाद तालवादकांचा, ज्याचे रायटर डिरेक्टर यश मोडक आणि आमचा अ, अभिनेता प्रफुल्ल बनकर.
यश, जेव्हा तुम्ही एकत्र आलात, ही संकल्पना तुझ्यासमोर किंवा तू असा ग्रुप शोधत होतास का? किती वर्षापासून तुम्ही एकत्र आहात?
आम्ही बरीच कामं कॉलेजपासून आम्ही सगळी कामं एकत्रच करतो आहे. तर त्याच दरम्यान मला वेदांतने असा असा एक विषय सांगितला की बऱ्याच तालवादकांचा उल्लेखच केला जात नाही. म्हणजे जसे की लावणी असो, आपल्याला लावणी गाणारी गायिका माहीत असते, संगीतकार माहीत असतो, पण ज्या ढोलकीच्या तालावर आपण नाचतो किंवा ती लावणी बहरून येते, एखादा तोडा वाजतो, ती लावण्यवती पहिली नाचते, ती ढोलकी कोणी वाजवली आज कोणालाच माहीत नाही. म्हणजे भलेही जगभरात गाजलेल्या लावण्या आहेत, पाडायला पिकल्या आंब्यापासून सगळ्याच, म्हणजे सगळ्याच मोठ्या लावण्या, आम्हाला गुगलवर शोधताना सुद्धा, म्हणजे दुर्दैव असं की गुगलच्या क्रेडिट लिस्टमध्ये सुद्धा यांचा उल्लेख नव्हता. मग आम्हाला त्याचा अभ्यास करावा लागला. वेदांकडनं काही आम्हाला सोर्स सापडले. मुळात तो एक वादक घराण्याचा वारसा असल्यामुळे आमचा ते तो कॉन्सेप्ट आला. आणि मग काम करता करता असं आठवलं की अरे यार, असे भरपूर तालवादक आहेत. म्हणजे नुसते तालवादक नाही तर सगळेच वादक आहेत. म्हणजे साईड रिदम वाजवणारा असो किंवा एखादा फ्लूट आर्टिस्ट असो किंवा कोणी असो. आत्ताच्या पिढीमध्ये किंवा आत्ताच्या संगीतामध्ये बऱ्यापैकी क्रेडिट लिस्ट जाते, म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे. भारत म्हणजे ही इंडस्ट्री बदलते किंवा काय, पण आधी असं झालं नव्हतं. आता नंतर हळूहळू हे काम करत असताना एक गोष्ट मला हातात सापडली आणि त्या गोष्टीने मी ट्रिगर झालो. ती म्हणजे ह्या माणसांनी काही ताल ठेके, बोल ठेके हे स्वतः इन्व्हेंट केलेले. म्हणजे ढोलकीला जेव्हा शास्त्रीय भाषा नव्हती तर ढोलकी ही फोक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याला शास्त्रीय भाषा नव्हती, ते म्युझिक स्टुडिओमध्ये वाजवलं जात नव्हतं, बॉलिवूडमध्ये वाजत नव्हती ढोलकी. पण हे जे कलाकार आहेत त्यांनी तमाशाच्या फडात वाजणारी ढोलकी ही सिनेमाच्या घरात नेऊन ठेवली आणि म्हणजे एक वारी सुरू झाली त्या विठुरायाची म्हणावं किंवा एका वारकऱ्याची, की तो घरातून निघालेला आणि पंढरीला जाऊन चंद्रभागेमध्ये त्याचं स्नान आता झालेलं आहे.
काय सांगशील, हा जो प्रवास आहे तो जसं याने सांगितलं मला की या प्रवासात तू कसा आलास, यांना कसा भेटलास?
माझी तर अशी म्हणजे अचानक भेट झाली. म्हणजे आपण असं म्हणतो ना की वारीत असा कुठला तरी एक साधारण एक लहान मुलगा असा चालत असतो आणि त्याला असं पटकन कोणीतरी हात धरतं आणि नेऊन जातं. तर मी असं यांच्याकडे आलो, म्हणजे असं तसं आहे. आणि कळलं की तालवादकांचं असं असं सुरू आहे की त्यांचं कुठे नोंद नाही आहे, काय नाही आहे. तर आपल्या इंडस्ट्रीत आता मी अभिनेता असल्यामुळे आपल्याकडे हे आहे की पात्र लक्षात राहतात, पण त्या पात्राचा अभिनय कोण, म्हणजे अभिनेता कोण आहे तो लक्षात नाही राहत. म्हणजे काही काही आपल्याकडे बरेच आहेत. म्हणजे इन शॉर्ट आपला की आपण शोले पाहिला आहे, शोलेमधला कालिया लक्षात आहे, पण त्यांचं नाव अजून मलाही नाही माहिती नीट. तर एक्झॅक्टली आता त्या तेच आमचं हे उद्देश आहे की प्रत्येकाचं प्रत्येकाला म्हणजे कळलं पाहिजे की ही ढोलकी वाजली तर ही कोणी वाजवली, कशी वाजवली, कुठून इन्व्हेंट झाली, त्याचा इन्फो काय, कुठून ती काय म्हणतात त्याचं मूळ कुठून आलं, हे सगळं आम्ही एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो आहे. आणि प्लस एक आहे की आमच्या पण नाद तालवादकांचा आम्ही जो शो करतो त्यात पण वारीचा एक मस्त किस्सा आहे की एक गृहस्थ आहेत, ते विचारतात की बाबा काय रे कुठे निघाला, नाही तर मी त्यांना विचारतो कुठे नाही, ते म्हणतात वारीला चाललो. पण मग मी म्हणतो वारी असं उठसूट वारीला आपण नाही जात ना, तर ते म्हणतात उठसूट वारीला कशाला जायचं असतं, आपण जेव्हा ठरवलं तेव्हा वारी, आषाढीतच वारी करावी अशी काही नाही, हे त्यात वारीला वेळ काय नसतो, हे एक चांगलं आहे.
वारीला वेळ का?
आणि हा ग्रुप आमचा खूप कमालीचा आहे. मग मी जरी अभिनय करत असलो तरी मला संगीताबद्दल इतकं काही हे नाही, आमचे फक्त कान पक्के आहेत, पण आत्ता पण आमचे बोटं थिरकतायत, आम्ही पण त्याच्यावर थिरकतोय, हे सगळं होतंय, त्याच्यामुळे मजा येते.
सुरुवात कधीपासून झाली? आणि एक तर मला असं वाटतं की तुम्ही जे करताय त्याला सलाम आहे पहिली गोष्ट तर, कारण ही जी कला आहे ती पोहोचवणं खूप मोठं असं मला वाटतं की एक मोठं योगदान तुम्ही देता देताय. पण त्यातल्या त्यात आता अनेक गोष्टी होतात घरी, तुम्ही जेव्हा हे सांगता मी हे करतोय काम, ठीक आहे, हां, थोडं प्रोफेशनकडे आपल्या घरातल्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, बर्डन असतं आईवडिलांवरच्या वरती की आमचा मुलगा काय उद्या ह्याच्यात फ्युचर होईल की नाही. पण मग असं आहे, घरून पाठिंबा मिळतो की थोडासा?
म्हणजे घरून सांगितलंय की तुला जे करायचे ते कर. त्याच्यासाठी मी खूप भाग्यशाली की मला असे आईबाबा मिळाले की जे मला प्रोत्साहन देतात, इवन आमच्या सगळ्यांनाच. ह्या संक म्हणजे ही संकल्पना कशी मला सुचली तर माझे आजोबा ढोलकीभूषण राम जामगावकर, आजोबा दोन हजार बारामध्ये त्यांना देवाज्ञा झाली. त्यानंतर त्यांचं एक कपाट होतं, तर म्हटलं की कपाट साफ करूया, तर त्यात साफसफाई करताना कात्रणं मिळत गेली. म्हणजे आजोबांचा प्रवास कुठून चालू झाला, तर आजोबांचा प्रवास चालू झाला होता की आम्ही आधी चिंचपोकळीला राहायचो, तर तिकडे माणिकलाल खिमजी नावाचं एक दुकान आहे तबल्याचं, तर आजोबा पखवाज शिकायचे साटमबुवांकडे. तर पखवाज साटमबुवांचं तिकडे होता, तर ते म्हणाले की घेऊन ये माझा पखवाज. तर ते पखवाज घ्यायला गेले त्या दुकानात, तर तिथे ढोलकी होती. त्यांनी बघितली म्हणून हाताला चाळा म्हणून त्यांनी ती वाजवली. तिथे दत्ता राणे नावाचे गृहस्थ होते, ते तिकडे आले होते. दत्ता राणे म्हणजे शाहीर साबळे पार्टीतले एक त्यांचे सहकारी. तर त्यावेळी शाहीर साबळेंना एक ढोलकी वादक हवा होता, कारण की शाहीर साबळे स्वतः गळ्यात ढोलकी घालून वाजवायचे, तर त्यावेळी त्यांना ढोलकी वादक पाहिजे होता. तर दत्ता राणेंनी बघितलं आणि त्यांना साबळेंकडे घेऊन गेले. तर त्या तिकडनं मग आजोबांचा प्रवास चालू झाला की आजोबांनी ढोलकी वाजून दाखवली शाहीर साबळेंपुढे, आणि मग त्यांनी शाहीर साबळेंनी मग ती ढोलकी तिकडनं मग आजोबा त्यांच्या ग्रुपमध्ये वाजवायला लागले, ते लागले. मग तिकडनं पुढे पुढे त्यांचा प्रवास हळूहळू चालू झाला. मग सुलोचना चव्हाण असतील, त्याच्यानंतर आशा भोसले, लता मंगेशकर जी असतील, हृदयनाथ मंगेशकर, बाबूजी वगैरे सगळे, म्हणजे असंख्य चित्रपट वगैरे त्यांनी वाजवली. आणि मी म्हटलं की एवढी मोठी जबाबदारी आजोबा देऊन गेलेत, एवढं मोठं त्यांचं कार्य आहे, तर ते लोकांपुढे नको का? आणि मग मला कुतूहल वाटलं म्हणून मी मग गुगलवरती सर्च केलं की राम जामगावकर, तर मला सिग्नल not found आलं. अरे <laughs> एवढा एवढं काम कार्य आहे त्यांचं महान, आणि म्हटलं की आपणच काहीतरी करू. तर त्याच्यावरती शोधकाम करताना त्यांच्यासोबतचे अजून काही तालवादक आहेत, म्हणजे त्यांनी खरंच ह्या माणसांनी इतिहास घडवला संगीत विश्वात, कुणालाच माहीत नाही आहे.
Right right.
म्हणजे आता संगीत क्षेत्रातले आम्ही आहोत, त्यामुळे काही लोकांना माहिती आहेत त्यांचे नाव, पण इतर मी जसं मगाशी हां खूप कमी लोकांना.
इव्हन संगीत क्षेत्रातलं पण काही जणांना माहीत नाहीत.
म्हणजे माझे आजोबा राम जामगावकर असतील, लालाभाऊ गंगावणे ज्यांनी हिंदी चित्रपटात पहिली ढोलकी वाजवली
म्हणजे बॉलिवूडमध्ये त्यांच्यामुळे पहिली ढोलकी वाजली.
ते लालाभाऊ गंगावणे, अण्णा जोशी ज्यांनी बाबूजींची आपण गीत रामायण वगैरे ऐकतो ती सगळी गाणी अण्णा जोशींनी वाजवली.
पण काय वाटतं की का आली नसतील नावं, का वाटतं तुम्हाला?
जाणून, पहिली गोष्ट म्हणजे हे जाणून बुजून केलेलं कामच नाही, ते नकळत होत गेलं.
ओके,
कारण मी आधीच सांगतो, पहिल्यांदा ना फिल्म जेव्हा चालायची तेव्हा क्रेडिट लिस्टला सुद्धा पैसे वगैरे लागायचे, जे स्क्रीन रेल व्हायची.
राईट, अच्छा, हो माहिती आहे.
सो जेवढी शक्य तेवढी नावं कमी करता येतील तेव्हा ती कमी झालेली नावं होती.
ओके, हां,
ते त्यांनी मुद्दामून टाळलं किंवा असं कुठेच नाही, ते जाणून बुजून कोणी केलेलं नाही आहे, ते नकळत झालेली गोष्ट आहे. आणि नकळत आता असे बरेच कलाकार असतील, बरेच, म्हणजे आपण इव्हन आत्ता म्हणतोय की काही व्लॉग शूट होतात किंवा सगळेच होतं, त्याच्यातलाही एक माणूस राहतो आपल्या क्रेडिट लिस्टमधनं किंवा आपल्याला एखादी गोष्ट राहते, स्पेशल थँक्समधनं एक माणूस राहतो, होत जातं तसं.
कळत न कळत ते होतं. तू पण अ, कलाकार आहेस, तू फिल्म्समध्ये पण काम केलं मगाशी तू सांगितलंस, तर एकंदरीत हा अनुभव कसा आहे तुझ्यासाठी? आणि एकतर घरी मी जसा मगाशी प्रश्न केला की घरी फायनान्शियली विचारलंच जातं, ग्रॅज्युएशन झालंच तर नोकरी करच, मग काय काय होतं घरी पहिले रिॲक्शन काय होतं मी हे करणार आहे म्हणून?
बरोबर. म्हणजे आईबाबांना तर हे माहीत होतं की आम्ही हे कॉन्सेप्ट सांगून ठेवली होती की हे असं असं आहे. तर त्यांनी पहिले दोन प्रयोग नव्हते आले, तिसऱ्या प्रयोगाला बाबा आले स्वतःहून, ठाण्यातच प्रयोग होता. तर बाबांना ते इतकं आवडलं की बाबा असं म्हणत होते की मी सांगतो तिथे शो लावा, पब्लिसिटी करू पण नका, ऑडियन्स येणार. मग त्यांचं असं होतं की हो, की त्यांना ते इतकं आवडलं, कारण की आम्ही मस्त साच्याबद्ध झालेलं आहे. म्हणजे वारी जशी फुलत जाते तसे आम्ही फुलत गेलो आहे की त्या एक एक्सप्लोअर करता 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 आता बघू विठुराय भेटतायत की नाही पुढे. <laughs> सध्या चालू आहे. पण आमचं तेच आहे की नाही कुठे काही आमचं असं वरखाली नाही होत आहे. सगळी टीम जी बांधली आहे ती खूप ॲप्ट बांधली आहे. म्हणजे ज्याचं त्याचं काम तो हां विचार करून बांधली आहे, ज्याचं त्याचं काम तो hundred percent hundred and one percent देतो आहे, जास्तच देतो आहे. म्हणजे अगदी की काय म्हणतो आपल्या बॅकस्टेजवाले जी कलाकार असतात, म्हणजे त्यांचं आपण आपलं असं असतं की आपलं आपण येतो, आपापला मेकअप करतो, सगळं निघून जातो. पण आमच्याकडे असं आहे की बॅकस्टेजवाल्यांना पण रिदमिस्ट मदत करतात, ते स्वतःचं सामान लेवल वगैरे हलवायला मदत करतात, जे काही असेल. त्यामुळे टीम चांगली बांधली आहे, प्रयोग पण चांगला होतो आहे, वारी चांगली होणार आहे.
क्या बात आहे. अ, वेदांत, तू मगाशी मला सांगितलंस की काही गाणे तुम्ही स्वतः कंपोज केलेले जे तुम्ही तुमच्या शोजला वगैरे तुम्ही परफॉर्म करता, तर त्यातले काही अ, होऊन जाऊ देत आपल्या प्रेक्षकांसाठी, पक्का?
नक्कीच नक्कीच.
चलो, तर अ, हा एक इनिशिएटिव्ह त्यांनी घेतलेला आहे आणि त्याला सलाम म्हणून हा आजचा कार्यक्रम आहे. तर काही गाणे ते आपल्यासाठी पेशकश करणार आहेत.
श्वास नभी गरजला जसा दौडतो अश्वरणी, साथ तुमची ताप जसे मेघ गरजती नमी, श्वास घुमला नभी गरजला जसा दौडतो अश्वरणी, साथ तुमची थाप आमची जसे मेघ गरजती नभी, घुमतो नाद असा हारणी, घुमतो नाद तुझ्या रिंगणी, घुमतो नाद असा हा मनी,
घुमतो नाद तुझ्या रिंगणी, कोण कुणाची व्यथा सांगतो,
कोण कुणाची व्यथा सांगतो, कोण कथेची कथा मांडतो, कोणी हसतो कोणी रडतो, हुंदक्यातुनी नाद उमटतो.
वा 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 वा.
घुमत
आषाढी एकादशी आहे, अ, विठुरायांसाठी काही डेडिकेट करायचं असेल तुमच्या माध्यमातून तर कोणतं ते गाणं असेल जेव्हा तुम्ही कंपोज केलं, किंवा तुमच्या आता मगाशी पण ते गाणं ते विठुरायांसाठीच होतं, आणखीन काही एक दोन गाणे तुम्ही जर गाऊ शकलात तर तर तुमच्या डोक्यात काय थॉट्स येतात किंवा काय विचार येतात आता, कोणतं गाणं जे आपल्या प्रेक्षकांना आवडेल?
विठुराया बद्दल गाणी गाण्यापेक्षा आमचे जे विठुराई आहेत, तालवादक आमचे, त्यांनी इन्व्हेन्शन केलेत ते तुम्हाला करून दाखवतो की त्यांनी त्यांचे बोल आधीचे कसे होते.
वाव, हां, क्या बात, हां,
तर आमच्या विठुरायासाठी आमच्याकडून एक मानवंदना होईल.
वा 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 वा,
येस.
तर त्याचे म्हणजे बोल असे आहेत की हां त्याचे बोल असे आहेत की शेंगदाणा उचल, शेंगदाणा उचल, शेंगदाणा उचल.
माईक माईक,
हे बोलावर हे असं वाचतंय
जसं बोललं जातं तशी ही भाषा वा- अ, त्यांनी डेव्हलप केली.
म्हणजे आपलं की थांब थांब दत्ताराम, थांब थांब दत्ताराम, हे इन्व्हेन्शन आहेत की जे त्यांनी करून ठेवलेत, हे आम्ही पुढे आता नेतोय.
वा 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 वा. हा एक इनिशिएटिव्ह तुम्ही घेऊन चाललेला, या आधी कलाकारांना कदाचित क्रेडिट मिळत नव्हतं, पण आता तुम्ही एक मोहीम तुम्ही घेऊन चालताय. मला वाटतं की ही मोहीम चालू ठेवा आणि प्रत्येक कलाकाराला तुम्ही मला वाटतं कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी तुमचा खूप मोठा प्रयत्न आहे आणि त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
येस
आज तुम्ही वेळ दिलात, तर एक जाता जाता आपल्या प्रेक्षकांसाठी काही सांगायचं असेल तर काय?
हो, त्याआधी अजून एक सांगतो की जसं वारी वारीला जेव्हा वारकरी जातो किंवा कोणी जातं त्यावेळी ती त्याच्यामागे देखील पांडुरंग उभा असतो, कुठेतरी भेटतो त्यांना.
हां, हो, वा वा,
तसं आमच्या समूहाला आमच्या आईबाबांनी तर सपोर्ट केला आहे, पण त्याचबरोबर संगीतकार मनोहर गोलांबरे ते आमच्या पाठीमागे पांडुरंगासारखे उभे राहिले की तुम्ही करा,
येस नक्कीच.
हां, वा,
मी आहे. सो त्यांचे खूप खूप आभार. आणि आमची सर्वच मंडळी आहे जे आमच्या मागे उभे आहेत, ज्यांच्यामुळे आज आम्ही आहोत, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हां, आणखी चराचरात विठुराय आहे तसे आमचेही, त्यामुळे खरंच सर्व प्रेक्षकांना मी एकच विनंती करतो,
येस, कारण आमचा विठुराया एक नाही आहे, हे आमचं सहभाग आहे की आमचा विठुराया एकटा नाही.
हा प्रवास खूप वेगळा आहे. हा आजवर अनुभवलेला प्रवास नाही आहे, तर तो अनुभवण्यासाठी आमच्या कार्यक्रमांना तुम्ही नक्की या.
आपण मराठी माणूस किंवा महाराष्ट्रातील कलाकाराला महाराष्ट्रातल्या माणसाने जर पाठिंबा दिला तर जगात कुठे अशी ओळख नाही रा- जागा नाही राहणार जिकडे मरा महाराष्ट्रातल्या माणसाची ओळख नाही बनणार. सो आपण आपण एकमेकांना पाठिंबा देऊ. आमची ही वारी चालली आहे, प्रत्येक ठिकाणी आमचं जसे प्रयोग होतात ते म्हणजे आमचं रिंगण आहे, त्या रिंगणात या. तसंच प्रत्येकी प्रत्येकाच्या कलाकाराच्या रिंगणात या, प्रत्येक मराठी माणसाच्या रिंगणात या. तुम्हीही रिंगण अनुभवा, आम्हीही रिंगण तुमच्यासमोर सादर करतो. एकत्र पंढरपुरात जाऊ.
वा वा, काय बोलशील प्रफुल?
मी तरी एवढंच सांगेन की आपण म्हणजे आपल्याला मोठे सगळे आपल्याला सांगत असतात की आयुष्यात एकदा तरी वारीला जाऊन या. तर आमचं इथे आहे की आम्ही पण म्हणतो की एकदा आमच्या प्रयोगाला या, तुमची वारी सुरू होईल.
<laughs> क्या बात आहे.
की दर आपण म्हणतो ना की एक वर म्हणजे एकदा गेलेला माणूस वारीला तो दरवर्षी जातोच.
दरवर्षी जातो.
आमचा प्रयोगही तसा आहे की एकदा तुम्ही आलात तर तुमचं असं होईल, पुढचा प्रयोग कधी आहे, पुढचा प्रयोग कधी आहे, मी येतो, माझ्या फॅमिलीला घेऊन येतो, असं आहे. हेच सांगणार आहे बस, बाकी आहे.
Thank you so much वेळ दिल्याबद्दल आणि तुमची म्युझिकल वारी पुढेही चालत राहो आणि हा इनिशिएटिव्ह आहे तो पुढे चालेल. आमचा आमचा Shreshth Maharashtra म्हणून माझा स्वतःचाही तुम्हाला नेहमी पाठिंबा असेल. So wish you all the best. Thank you so much. त्यांना पाठिंबा देऊया. कॅमेरा विजय शॉ सोबत मी अमोल, ठाणे.